आज्ञा हो.
आज्ञा हो.
ईश्वर हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर आज आहे नववी माळ आणि आज आहे माझ्या बहिणीकडे चक्रपूजा. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली नाशिकला चक्रपूजा होती आपल्या घरी आठव्या माईला आणि आज नवव्या माईला माझ्या बहिणीकडे तीन नंबरच्या बहिणीकडे चक्रपूजा आहे. तिकडे निघतोय आम्ही आता, जवळपास चार वाजलेले आणि चौघही चाललेलो आहे. तर चला आता जाऊया आणि तिथलं दाखवते तुम्हाला. आजूबाजूनी मळा आणि त्यामध्ये तिचं घर आहे. आपल्याला मस्त मळ्यातलं घर बघायला भेटेल. आणि दादू पण आहे, पूर्वा आहे, तिचे पप्पा, चौघही चाललेलो आहे आम्ही. तर चला निघूया आता. डोंगर रांग जाऊन दिसते पण रोडवर ना, मनमाड रोड आहे हा. आपल्या घरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर माझ्या बहिणीचं घर आहे. आपण चांदवडला राहतो आणि ती सुतारखेड्याला राहते, अगदी जवळ आहे. त्याच्यामुळे आपण टू व्हीलरवर आलेलो आहे आणि आता टू व्हीलरमध्ये पेट्रोल भरायचं आहे. पुराचे पप्पा आता गाडीमध्ये पेट्रोल भरायला गेलेले आहे. इथे पेट्रोल पंपवर थांबलेलो आहे आपण. आणि मग इकडे तुम्हाला मी आता डोंगर रांग पण दाखवते. खूप छान आहे, सर्वीकडे हिरवळ आणि किती छान दिसतंय. तसं आपल्याला सर्वच आता ह्या व्हिडिओमध्ये एकदम छान हिरवळ दिसणार आहे की ते, कारण तिचं घर आहे अगदी मळ्यामध्ये आहे आणि आजूबाजूला सर्व शेती, तेही बघूच आपण गेल्यावर. आता स्वयंपाक वगैरे चालू आहे त्यांचा, फोन केलेला. तर चला आपणही जाऊ आणि थोडीफार मदत करू आणि तिचा मळाही बघू. असं छान छान तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी कायम प्रयत्न करते. तुम्ही बघत राहा आणि लाईक करा, म्हणजे मग मला सपोर्ट मिळतो आणि मोटिवेशन मिळतं. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. इकडे आपण ताईच्या घराकडे जायला वळतोय.
आणि त्या तलावात थोडं जास्त पाणी झाल्यामुळे ते मकामध्ये घुसलं आहे आणि मका थोडीशी खराब झाली आहे तिकडे.
असं आहे का? हां, असंच काहीतरी जास्ती पाण्यामुळे. आणि आपण आता
हे बघा, इथे गाळ झालेला आहे थोडासा.
<laughs> पूर् पूर्वा दिदीला खूपच जास्त माहिती असल्या कारणाने ती सर्वच माहिती देते तुम्हाला.
म्हणून तिला आम्ही
आणि हे पाणी आणि हे पाणी इकडून का निघतंय?
हा आता रोडच्या या थांब एक मिनिट.
खाली हे आहे का?
या पाण्याची इकडे मावशीचं घर आहे ना, मावशी.
हे बघा इकडे पाणी निघतंय.
अरे चक्रपूजेला.
हे बघा ताईच्या घराकडे जाताना केवढा मोठा तलाव आहे आणि फुल भरलेला आहे तुडुंब, कारण पाऊसच यावर्षी खूप पाऊस भेटलेला आहे आपल्याला. मग काय मजाच मजा. पाऊस आता थांबावा असं वाटतं बऱ्याचदा, एवढा पाऊस आहे. आणि आजूबाजूला सर्व शेती, डोंगर आणि हा रस्ता आहे ताईच्या घराकडे जाण्याचा. आणि कांदेच कांदे, मका लावलेली बऱ्याच ठिकाणी. आणि आपण आता अशा मार्गाने ताईच्या घरी जाणार आहे. किती छान वातावरण आहे बघा ना, ढगही किती छान दिसत आहे.
खूप छान वातावरण आहे.
हम्म, खूपच छान वातावरण आहे. ताईच्या घराकडे जाताना असा छान असा तलाव आहे इथे, तर आम्ही थांबलोय तिथे, थोडेसे फोटो काढले आणि आपण आता ताईच्या घरी चाललेलो आहे. मागच्या वर्षी आलो होतो आम्ही चक्रपूजेच्या वेळेला आणि त्यावेळेला खूप उशीर आलो होतो, तर आज ठरवून थोडं लवकर आलेलो. आपल्या घरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर आहे, तरी पण यायला जमत नाही, काहीसं असं बिझी झालेलं आहे सर्वांचंच शेड्यूल. तर चला आता आपण जाऊया ताईच्या घरी. इकडे कांदे लागवड झालेली आहे आणि इकडे मक्याचा मळा आहे पूर्ण. किती छान एकसारखं पीक दिसतं बघा, जसं एकदम सेफमध्ये. हा सरळ रोड जातो तो गावात जातो आणि इकडे आता ताईच्या मळ्याकडे जायचं आहे आपल्याला. ते बघा मळ्याकडे जाण्याचा असा रस्ता आहे. इथे बोर्ड लावलेला आहे त्यांच्या मळ्याकडे जाण्याच्या रस्त्यावर. आणि आपण आता रस्ता पण छान आहे, इथे म्हणजे पूर्ण रस्ता आहे, नाही तर असं मळ्यांच्या रोडने रस्त्याचा प्रॉब्लेम असतो ना, तर पण मोठी गाडी जाईल एवढा छान रस्ता आहे.
रस्ता छान आहे, काय अडचण नाही. अठरा वीस वीस तालुक्यातल्या आपण नदीत
चोवीस.
झेंडूचा मळा आहे, वा हे झेंडूचा मळा बघ किती छान. झेंडू झेंडू आता दसऱ्याला झेंडू लागतील ना, किती छान आहे दोन कलरचे झेंडू. हे बघा रोडमध्येच आपल्याला काय भेटलेलं आहे. जाते साईडला काय
हे ठोसा दे यांना, ठोसा दे.
गुरं ढोरं सर्वच बघायला भेटेल आपल्याला. वातावरण पण छान आहे आज, एकदमच पाऊस उघडलेला आहे. आंबा, बैलगाडी, इकडे विहीर पण आहे. हे बघा आपण पोहोचलोय आणि भूषण दादा ते अगोदरच आलेले आहे. भूषण दादाची गाडी उभी आहे, म्हणजे बहिणीचा मुलगा आहे एक नंबरच्या बहिणीचा. आणि इकडे बहिणीचा मळा आहे सर्व. तिकडे विहीर आहे बहिणीची, तिकडे जाऊ आपण थोडा वेळाने. आणि इकडे मोठे भाऊ दादा राहतात त्यांचे, म्हणजे बहिणीचे मोठे भाया, त्यांचा बंगला आहे. आणि इकडे बहिणीचा बंगला, बहिणीचे नातू, हे हे बहिणीचं घर. ए ऋतू पण आलेला आहे, ऋतू पण आलेला आहे का? तुम्ही कधी आलेले? तुम्ही सर सोबत आले का? सायली पण आलेली, दुपारी आलेली. हॉलमधून जाऊ का किचनमधून? नाही इकडून, इकडून कोणी. हे बघा इकडे पूजेची तयारी चालू आहे आणि इकडे घट बसवलेले आणि इकडे पूजेसाठी जे साहित्य लाव लागतं ना ते आणून ठेवलेलं आहे. आणि माऊ पण आलेली आहे आणि ऋतू पण आलेला आहे. काय आणलंय? अरे वा वा, यात्रेत गेली होती का? मोनी तिथे कधी आलेली? कोण कोण आलेलं आहे? झालं का स्वयंपाक? छान छान दिसतंय एकदम. काय काय झालेलं आहे, काय काय राहिलेलं आहे? झालंय का? काका कधी आलेले? वय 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 सरच पब्लिक आलेली आहे. या.
आम्ही हां सर्व उशिराच येतं.
आले गाडी आल्यामुळं
हे वर्ष ते ते वर्षच आहे ना सर्वांचं, म्हणजे आम- आमचं तरी बाईचं होतं चक्कर.
बाई नाही आता काय केलं म्हणजे मला लगेच लक्षात येतं माणसाच्या.
आज कलर पिंक, अर्धे निळे अर्धे काळे, अश का बरं?
अर्धे निळेचे.
का बरं? तुम्हाला काय आज निळा कलर सांगितला कोणी?
गुलाबी आहे.
इकडे तळण चालू आहे, कुरड्या तळायचं काम चालू आहे. आणि इकडे काय बनतंय काजल? उपवासाची खिचडी. ह्या दोघी तिघींना उपवास आहे ना, मग त्यांच्यासाठी खिचडी बनवत आहे. बटाटे वगैरे कापून घेतलेले आणि भजी बनवायची, भज्यांची तयारी चाललेली. बाकीचा स्वयंपाक झालेला आहे सर्व, आता शेवटी फक्त तळण. सर्व असे नैवेद्य भरून ठेवलेले आहे. इकडे अक्का बसलेले आहे, दोन अक्का आहे. आणि इकडे पूजेला सुरुवात झालेली आहे. इकडे आजीन ते माळा बनवत आहे. आजीना त्यांचे माळ बनवायचे काम चालू आहे.
चित्रकला चांगली नाही बरं का?
चांगली काढले ना.
बस बस बस.
नको माणसं.
आज्ञा हो, आज्ञा हो.
अरे ज्योत पेटली, ज्योत पेटली.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, सुजनती नको चरणी आवया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन जय देव जय देव. वारी तुझ विन संसारी, आराधना अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी. जैसे नाही चारी शमले परंतु न बोले काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ताला घे, ते तू दासाला घे, पाऊस नाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरी राजा देशापासून सोडी नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. रेणुका माता की जय, सप्तशृंगी माता की जय, जय.
भवानी आई की
घडावा तुझे कारणी देव माझा पडावा. उभे.
हा, घ्या, घ्या तुम्ही.
बनवणार
दर्शन
कोल्हापूरची.
ताईकडून फोन
ओ थांबा दोन मिनिटं थांबा.
मी काय आणतो?
नाही नाही, दर्शन घ्या ना, दर्शन करून घ्या आधी.
फोटो काढून घ्या.
दर्शन करून घ्या.
उचलायचंय म्हणून नाही तर घ्या उचलून.
दोन बावन्न भेटले.
बोला अंबाबाईचा.
ए सई, पप्पांनी बोलवलं, हळू जा, हळू जा.
आल्या का मला सांगा, आल्या का मला तरी चार पाच पाच मिनिटं काय मी आता हात तरी ताबडतोब गेली. हो, यातच नाही, नाही तर मग घ्यायला आलो. बाकीची त्या गाडीत.
भूषण आहे. चलो, बाय बाय करू. खरंच चक्कर झालं नाही, यायला पाहिजे होतं पण नाही जमलं.
यायला पाहिजे होता.
नाही, नाही, इथूनच आले असते, पण एवढं काही ते आपल्या डोक्यात.
यजमान, कार्यक्रम खूप छान झाला.